महाराष्ट्राची अस्मिता असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून गेल्या काही वर्षापासून सर्वच राजकीय पक्ष राजकारण करत आहेत. आता तर कोकणातील राजकोट किल्ल्यावरून कोसळलेल्या छत्रपतींच्या पुतळ्याच्या मुद्द्यानं विरोधकांच्या हाती आयतं कोलीतच दिले. शिवप्रेमी जनतेतही या घटनेमुळे प्रचंड रोष आहे. हा संताप विधानसभेला अडचणीत आणू शकतो याची जाणीव असल्यानं दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात येऊन या घटनेबद्दल छत्रपतींची व शिवप्रेमींची माफी मागितली. मात्र हे करताना त्यांना स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा उपस्थित करून काँग्रेसला टार्गेट करण्याची संधी सोडली नाही. याचाच अर्थ मोदींचा माफीनामा खरंच मनातून होता की त्याला राजकारणाचा वास होता? काय आहे या मागचं राजकारण, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी धनश्री देशमुख. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण जवळील राजकोट किल्ल्यावर आठ महिन्यांपूर्वी उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा अठ्ठावीस पूर्णाकृती पुतळा सोमवारी वादळी वारं व पावसामुळे कोसळला. महाराष्ट्र राज्य स्थापनेपासून नैसर्गिक परिस्थितीमुळे महापुरुषांच्या पुतळ्याची अशी विटंबना होण्याची लाजिरवाणा प्रकार प्रथमच घडला. त्यामुळे तमाम शिवप्रेमींमध्ये संताप व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे हा पुतळा आठ महिन्यांपूर्वी म्हणजे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं होतं. मग इतक्या कमी कालावधीत हा पुतळा कोसळतोच कसा, असा प्रश्न शिवप्रेमींमध्ये उपस्थित केला जातोय. याचाच अर्थ या पुतळ्याचं काम निकृष्ट झालं, यात भ्रष्टाचार झाला असा आरोप विरोधकांकडून केला जाऊ लागला. सुरुवातीला सरकार म्हणून या दुर्घटनेची जबाबदारी घेणं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांच्या मंत्रिमंडळाने टाळलंच. हा पुतळा नौदलानं उभारला होता, त्याच्या देखभालीची जबाबदारी नौदलाची होती असं सांगून शिंदे सेनेचे नेते व सिंधुदुर्गचे पालकमंत्री उदय सामंत यांनी जबाबदारी झटकण्याचाच प्रयत्न केला. पण असा आरोप करून त्यांनी आपल्यावरीलच बालंट नौदलावर म्हणजेच एका अर्थानं देशाच्या संरक्षण दलावर म्हणजेच केंद्र सरकारवर ढकलण्याचा प्रयत्न केला. सरकारची ही भूमिका जनतेला अजिबातच पटली नाही, त्यामुळे रोष वाढतच गेला. विरोधकांच्या हाती तर आयतं कोलीतच मिळालं. त्यांनी सरकारवर जोरदार टीका करत आंदोलनं सुरू केली. हा पुतळा उभारणारा ठेकेदार व शिल्पकार हा मुख्यमंत्र्यांच्या ठाण्याचा असल्यानं त्याला अभय दिलं जात असल्याचा आरोपही झाला. त्यामुळे नाईलाजानं का होईना सरकारला शिल्पकार जयदेव आपटे व बांधकाम सल्लागार चेतन पाटील यांच्यावर गुन्हे दाखल करावे लागले. या घटनेमुळे सरकारवर प्रहार करण्यात एकीकडे महाविकास आघाडी संघटित झाल्याचे दिसत असताना सरकारचा बचाव करण्याऐवजी महायुतीत मात्र विसंवाद दिसून आला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सर्वप्रथम जाहीर माफी मागून आपली बाजू सेफ करून घेतली. इतकंच काय, त्यांच्या पक्षानं आपल्याच सरकारविरोधात राज्यभर आंदोलनही केली.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकदा काय शंभर वेळा माफी मागण्यास तयार असल्याचं सांगितलं. तसंच या ठिकाणी नवीन भव्य पुतळा उभारण्याची ग्वाहीही दिली. भाजपकडून मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माफी मागितली ना त्यांच्या एखाद्या मंत्र्यानं ही समय सूचकता दाखवली. आमदार आशिष शेलार यांनी आधी माफी मागितली होती, पण ते सरकारचा भाग नसल्यानं त्यांच्या माफीला जनतेच्या दरबारात काडीचीही किंमत नव्हती. आता तुम्ही म्हणाल की मुख्यमंत्र्यांनी माफी मागितल्यावर भाजपच्या माफीची काय गरज? मुख्यमंत्री जरी शिंदे असले तरी खरं सरकार भाजपच चालत असल्याचं सर्वश्रुत आहे. त्यामुळे सरकारचे प्रमुख म्हणून त्यांनी सर्वप्रथम जबाबदारी घ्यायला पुढे येणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. आधीच मराठा आंदोलनामुळे हा समाज भाजप विरोधात संतप्त झालाय. त्याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसला. आता शिवप्रेमींचा उद्रेक झाला तर विधानसभेत आपलं काही खरं नाही याची जाणीव भाजपला झाली. त्यामुळे दुर्घटनेच्या पाचव्या दिवशी दस्तूर खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात येऊन छत्रपतींची व शिवप्रेमींची जाहीर माफी मागितली. आता मोदींच्या माफीमुळे हे प्रकरण शांत होईल, शिवप्रेमींचा उद्रेक कमी होईल अशी अपेक्षा होती. पण मोदींच्या माफीनाम्यालाही राजकारणाचा वास असल्याची टीका विरोधकांनी केल्यामुळे हा विषय अजून थांबलेला नाहीये. पालघरच्या कार्यक्रमात छत्रपतींची जाहीर माफी मागताना मोदींनी यात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या अपमानाचा मुद्दा उपस्थित केला. काँग्रेसचे लोक सातत्यानं स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देतात, त्याबद्दल माफी मागणं तर दूर, उलट या वक्तव्याचं समर्थन करण्यासाठी न्यायालयीन लढाई लढण्याची त्यांची तयारी असते. आमचे संस्कार मात्र तसे नाहीयेत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने त्यांचे म्हणजेच काँग्रेसचे संस्कार ओळखावेत असा टोला मोदींनी आपल्या माफीनामाच्या वेळी लगावला. एकूणच स्वतः छत्रपतींची माफी मागताना मोदींनी काँग्रेसवाले माफी मागत नाहीत याची आठवण करून देणं हे कितपत योग्य होतं असा प्रश्न आता उपस्थित होतोय. मोदींना खरंच मनापासून माफी मागायची होती तर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा यावेळी मध्ये आणण्याची काय गरज होती असा प्रश्न काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी उपस्थित केला. पण खरंच यामागे मोदींची काय खेळी होती हे जाणून घेऊया. हिंदुत्ववादी राष्ट्रपुरुष म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांची ओळख आहे, पण काँग्रेसचे नेते राहुल गांधी सातत्यानं त्यांचा माफीवीर म्हणून अनादर करायचे. अगदी नुकत्याच झालेल्या भारत जोडो यात्रेत महाराष्ट्रात येऊन राहुल गांधी यांनी हा उल्लेख केला तेव्हा सावरकर प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली. याच मुद्द्यावर काँग्रेसला कोंडीत पकडण्याची एकही संधी भाजप सोडत नव्हतं. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीही यापूर्वी सावरकरांबद्दल अवकारकारक वक्तव्य करणारे काँग्रेसचे नेते मणिशंकर अय्यरांबद्दल आक्रमक भूमिका घेतली होती. मात्र आता याच बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे सावरकरांचा अवमान करणाऱ्या काँग्रेस सोबत जातात असे भाजप नेते सातत्यानं मतदारांच्या मनामध्ये बिंबवण्याचा प्रयत्न करत असतात. पालघरमध्ये आपल्या भाषणात हा मुद्दा उपस्थित करण्यामागे मोदींचे दोन उद्देश असल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. आता विधानसभेलाही तेच चित्र राहण्याची चिन्ह आहेत.
हे चित्र बदलण्यासाठी मोदींनी जाहीर माफी मागून मराठा समाजासह शिवप्रेमींची नाराजी दूर करण्याचा एकीकडे प्रयत्न केलाच, तर दुसरीकडे लोकसभेला मराठा समाजासह इतर हिंदू समाजाची जी मते उद्धव ठाकरेंकडे व पर्यायानं महाविकास आघाडीकडे गेली आहेत ती सावरकरांच्या मुद्द्याचा आधार घेऊन पुन्हा आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न मोदींनी पालघरमधील भाषणातून केल्याचं दिसतंय. आता हाच मुद्दा विरोधकांनी पुन्हा उचलून धरलाय. मोदींचा माफीनामा हा छत्रपतींविषयी असलेल्या आदरापोटी नसून तो राजकीय डावपेच असल्याचा आरोप महाविकास आघाडीचे नेते करतात. मोदींना खरंच पुतळा दुर्घटनेचं दुःख होतं तर त्यांनी फक्त छत्रपतींचीच माफी मागायची होती. आपल्या माफीची तुलना दुसऱ्या माफीशी करण्याची काय गरज होती, असं म्हणतात क्षमा वीरस्य भूषणम. एकतर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा हिंदुत्ववादी मते आकर्षित करण्यासाठी सावरकरांच्या मुद्द्याला हवा द्यायची व लोकसभेत महाविकास आघाडीसोबत गेलेली हिंदुत्ववादी मते पुन्हा आपल्याकडे आकर्षित करायची, अशी मोदींची या वक्तव्यामागे खेळी असल्याचं मानलं जातं. दुसरीकडे म्हणजे मोदींनी टीका जरी काँग्रेसवर केली तरी त्यांचं खरं टार्गेट आहे उद्धव ठाकरे. सावरकरांचा अपमान करणाऱ्यांसोबत उद्धव ठाकरे कसे सत्तेसाठी जात आहेत याची हिंदुत्ववादी मतदारांना अप्रत्यक्षपणे आठवण करून देण्याचा प्रयत्न मोदींनी यावेळी केल्याचं राजकीय अभ्यासकांना वाटतं. लोकसभा निवडणुकीत संविधानाचे नेरेटिव्ह असो की इतर मुद्दे, महाराष्ट्रातील मतदारांनी महाविकास आघाडीला भरघोस मतदान देऊन त्यांचे तीस खासदार निवडून आणले. यात उद्धव ठाकरे यांच्याविषयीच्या सहानुभूतीचा मोठा वाटा होता. तर भाजपची खासदार संख्या तेवीस वरून थेट नऊ पर्यंत घसरली. त्यामुळे मोदींचे चारशे पारचे स्वप्नही भंगलं. खरंच जाहीर माफीनाम्यातून मोदींना आपण खरंच छत्रपतींचे अनुयायी असल्याचं भासवायचं होतं तर त्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा मुद्दा उकरून काढण्याची काय गरज होती, असा प्रश्न आहेच. म्हणून राजकीय हेतूने वोट बँक डोळ्यासमोर ठेवून माफीनाम्याचं नाटक करणाऱ्या राजकारण्यांना छत्रपती शिवाजी महाराज खरंच माफ करतील का, असा प्रश्न शिवप्रेमींना पडलाय. आणि छत्रपतींनी माफी दिलीच तरी शिवप्रेमी जनता अशा नेत्यांना माफ करतील का, हे आगामी विधानसभेच्या निवडणुकीतच दिसून येईल. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.